जय हिंद. तुम्हा सर्वांना माहिती आहे की कोविड भारतामध्ये पुन्हा एकदा आलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर मागील व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर चर्चा केली होती. आज त्याच्यामधला एक नवीन अपडेट असा आहे की सध्या भारतामध्ये जर पाहिलं तर एक हजार सत्तेचाळीस रुग्ण वाढलेले आहेत. तर टोटल संख्या आता जी झाली आहे, मागच्या वेळेस दोनशे पंचवीस होती, आता दोन तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे दोनशे पंचवीस होते. त्याच्यानंतर सध्या पाहिलं तर एक हजार सत्तेचाळीस रुग्ण झालेले आहेत. म्हणजे कोविडची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामध्ये जर बघितलं तर केरळच्या नंतर महाराष्ट्राचा दुसरा सर्वाधिक रुग्ण असणाऱ्या राज्यामध्ये समावेश झाला आहे. आणि दुसरी गोष्ट जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये देशातील सर्वात जास्त रुग्णांचे जे मृत्यू आहेत ते झालेले आहेत आणि त्यांची संख्या आहे बघा पाच. ठीक आहे, हा कालचा लेटेस्टचा डाटा आहे. आणि त्यामध्ये बघा महाराष्ट्रामध्ये सध्या दोनशे नऊ ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. त्याच्यानंतर भारतामध्ये जर बघितलं तर एकूण मृत्यू झालेले आहेत अकरा. सध्यापर्यंत भारतामध्ये एकूण मृत्यू कोविडमुळे झालेले आहेत अकरा. ठीक आहे, आणि या कोविडमध्ये जर बघितलं तर आपल्याला नवीन असे चार व्हेरियंट पाहायला मिळतात. नवीन जे व्हेरियंट आहे जसं कोविडचं म्युटेशन आहे. म्युटेशन म्हणजे तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस जो कोविड आला होता त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि त्या बदलांना आपण म्युटेशन म्हणतो. हा म्युटेशन झालेला जो कोविड आहे यामध्ये नवीन चार प्रकारचे व्हेरियंट आपल्याला पाहायला मिळतात. ते आहेत बघा एल एफ सेवन नावाचा आहे, त्याच्यानंतर जे एन वन नावाचा दुसरा व्हेरियंट आहे, त्याच्यानंतर N B one point eight point one हा त्याचं नाव आहे आणि त्याच्यानंतर बी ए पॉईंट टू. हे चार नवीन प्रकारचे व्हेरियंट आहेत. आणि त्या सर्वांमध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त प्रसार जो आहे तो जे एन वन नावाच्या व्हेरियंटचा आहे. तर ही कोविडबद्दलची काही अपडेट आहेत. तर तुम्ही सर्वांनी याबद्दल सतर्क राहा, जागरूक राहा, काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.